सिंचन विहिरी, गायगोठे वर्क ऑर्डर व पंतप्रधान आवास योजनेचे पैसे तात्काळ द्या यांसह विविध मागण्यांकरिता अखिल भारतीय सरपंच परिषद व धुळे तालुका सरपंच संघटनेच्या वतीने धुळे पंचायत समितीचे गट विकास अधिकाऱ्यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आलं आहे. गट विकास अधिकाऱ्यांनी देखील सकारात्मक प्रतिसाद देत मागण्या सोडवण्याचं आश्वासन दिलं आहे. उच्च न्यायालयाने दिलेल्या एका निकालात ग्रामपंचायतीचे 15 लाखांच्या आतील कामांचा अधिकार काढून घेतला होता. याबाबत परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांची भेट घेत पाठपुरावा केल्याने ग्रामपंचायतींना पुन्हा 15 लाखांच्या कामांचे अधिकार मिळाल्याने पदाधिकाऱ्यांनी पंचायत समितीच्या आवारात ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांचे आभार मानत फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष केला आहे.
मी अखिल भारतीय सरपंच परिषद धुळे जिल्हा अध्यक्ष राजेश पाटील. गेल्या महिन्याच्या 28 तारखेला आझाद मैदानावर अखिल भारतीय सरपंच परिषदेकडून आंदोलन पुकारण्यात आलं होतं आणि त्या आंदोलनातून आम्ही धुळे जिल्ह्यातून जवळजवळ 100 ते 150 सरपंच सहभागी झालो होतो आणि आमच्या प्रमुख मागण्या होत्या, ग्रामपंचायतीचे आमचे जे अधिकार होते ते शासनाने काढून घेतले होते आणि त्या अधिकारासाठी आम्ही परत आझाद मैदानावर गेलो आणि तिथं आंदोलन केलं. आंदोलनात आमच्या प्रमुख मागण्या होत्या की जे 15 लाखाच्या आतील काम आहे ते ग्रामपंचायतीला देण्यात यावं आणि दुसरं असं होतं की जे सरपंचांचं मानधन आहे ते वाढवण्यात यावं. तर ग्रामविकास मंत्री माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन व धुळ्याचे पालकमंत्री यांनी आमच्या मागण्या मान्य केल्या आणि त्या 28 तारखेच्या आंदोलनात ते त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं आझाद मैदानावर की येत्या सप्टेंबर महिन्यात त्या आम्ही मागण्या मान्य करू कॅबिनेटमध्ये आणि तुमच्या मागण्या पूर्ण करण्याचं त्यांनी आझाद मैदानावर आम्हाला आश्वासन दिलं होतं आणि ते त्यांनी पूर्ण केलं. तर त्या संदर्भात पूर्ण झाल्यानंतर आम्ही धुळे पंचायत समिती येथे सर्व सरपंच मिळून तेथे आनंदोत्सव साजरा केला आणि मी सरपंच संघटनेकडून माननीय गिरीश भाऊ यांचं मनापासून आभार मानतो.
या प्रसंगी अखिल भारतीय सरपंच परिषदेचे जिल्हाध्यक्ष तथा भिरडाई गावाचे सरपंच राजेश पाटील, तिखीच्या सरपंच कविता पाटील, बाबुळवाडीच्या सरपंच रावसाहेब पाटील, कुर्मेपाड्याच्या सरपंच सीमा जाधव च्या सरपंचपती नागराज पाटील, वडगाव सरपंच मनीषा खैरनार, मोरदडचे सरपंच गोविंदा पाटील, दोंडवाडचे सरपंच रवींद्र बिराडे, कावठी गावचे सरपंच गुलाब शिंदे, नुकुंब्याचे सरपंच दादा पाटील, देऊरचे सरपंच भाऊसाहेब देवरे, तरवाड्याचे सरपंच जितेंद्र माळी, निमडाळेचे सरपंच सुधाकर सैंदाने, धनुरचे सरपंच चेतन शिंदे, गरताडचे सरपंच मारुती पाटील यांच्यासह विविध गावाचे सरपंच मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.